नमस्कार मी ज्योती पाटकर आहे मी या सरांना ज्यूस दिलं होतं हे कशासाठी आणि त्यांना काय रिझल्ट आलाय आपण हे त्यांच्याच तोंडून ऐकू नमस्कार सर तुमचं नाव सांगा नमस्कार माझं नाव समाधान बाबू गुळवे अच्छा म्हणजे मी मी तालुक्यातून सोलापूर जिल्हा आहे अच्छा तर तिथून मी मंचर या ठिकाणी आलो अच्छा तर जाताना मला हे दुकान दिसलं तर मला चार वर्षापूर्वी फंगल इन्फेक्शनचा त्रास होता अच्छा तर मी साधे सिंपल म्हणजे चौकशी के दरम्यान मला लगेच बॉटल यांची पाटकर मॅडमनी माहिती दिली अच्छा। तर ती सहज मी घेतली तर मी जवळजवळ पंधरा हजार रुपये खर्च केला होता पण चार वर्षात काहीच फरक नव्हता अच्छा तुमचा पूर्णपणे आता क्लिअर फंगल इन्फेक्शन जवळजवळ शंभर टक्के पण नव्वद टक्के मला एका बॉटल मध्ये फरक जाणवलेला आहे हा आता ही ही बॉटल मी घेण्यासाठी चालू आहे दोन नंबरची बॉटल अच्छा अच्छा तर काळाची गरजच आहे आयुर्वेदिक वापरायला पाहिजे लोकांनी हे तुम्हाला काय वाटतं तुम्ही लोकांपर्यंत काय संदेश द्या सर म्हणजे दवाखान्यातल्या केमिकल युक्त गोळ्या खाण्यापेक्षा आयुर्वेदिक किती पण म्हणजे फायदेशीर ठरते आणि काय म्हणजे फक्त फळ बेचाळीस प्रकारच्या फळांचा ज्यूस आहे ह्याच्यातून okay. काही साईड इफेक्ट नाही तर माझी अशी विनंती की सर्वांनी प्रोडक्ट घ्यायला पाहिजे